एका वर्षात अयोध्येमध्ये राम मंदिर उभारलं जाईल अशी ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामींनी दिली आहे. ते पुण्यामध्ये बोलत होते. विवेक संवादच्या वतीनं व्याख्यानाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी असहिष्णुता सत्य की अभ्यास या विषयावरती बोलत होते. देशामध्ये कित्येक वर्षांपासून राम मंदिर यावरती चर्चा सुरू आहे, मात्र दिवाळीपर्यंत राम मंदिरांचा निर्णय लागेल असं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
मस्जिद चाहिए तो है, प्रॉपर्टी तो है ही नहीं इनका, इलाहाबाद हाई कोर्ट ने इसको रद्द कर दिया है। तो इसीलिए मैं समझता हूं कि जिस दिन बेंच बनेगी और उस बेंच के सामने ये तय होगा कि दिन प्रतिदिन की सुनवाई होगी, दिवाली तक इसका फैसला हो जाएगा और अगले साल मंदिर।
हिंदू सरकार विरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांकडून जी निदर्शनं सुरू आहेत तो काँग्रेसच्या धोरणाचा भाग नाही असं मत काँग्रेस नेते पी चिदंबरम यांनी व्यक्त केलंय. तसंच सेन्सॉर बोर्ड आणि सिनेमा दिग्दर्शक यांनी याबाबतचा वाद मिटवून घ्यावा असंही त्यांनी म्हटलेलं आहे. पुणे युवक काँग्रेसनं आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं पी चिदंबरम पुण्यामध्ये बोलत होते. इंदू सरकार या सिनेमाची कथा आणीबाणीच्या प्रसंगावरती आधारलेली आहे, मात्र यावरती आक्षेप घेऊन काँग्रेस कार्यकर्त्यांनी या सिनेमाला विरोध केलेला आहे.
Congress does not say everything must be censored. Yes, some people who have passionately attached to Indira ji may have protested. It's not the Congress's policy.
आजपासून विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, समृद्धी महामार्ग, शेतकरी आंदोलन, कायदा आणि सुव्यवस्था, SRA संबंधीचे घोटाळे यासारखे अनेक मुद्दे गाजण्याची शक्यता आहे. काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एकत्र येऊन पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला धारेवर धरण्याची अपेक्षा असताना या दोन्ही पक्षांमधील मतभेद आता समोर आलेले आहेत. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसनं आयोजित केलेल्या बैठकीकडे राष्ट्रवादीच्या नेत्यांनी पाठ फिरवलेली आहे. एवढंच नाही तर त्यांनी स्वतंत्र पत्रकार परिषद घेतली. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि दिवंगत माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या कार्यगौरव ठरावावरून ही फूट पडली आहे. आधी शरद पवार कार्यगौरव ठराव मांडायचा की इंदिरा गांधी यावरून हा वाद झालाय.
दोनों पार्टियों ने जो चिट्ठियां दी, अलग अलग आकर अलग अलग प्रेस कॉन्फ्रेंस लेने के बाद उसमें paragraph to paragraph, comma, full stop, spacing, ये सारी चीजें जैसे की वैसी हमको नजर आ रही है।
बातमी नगरमधून आहे. पाथर्डीमध्ये घडलेल्या शालेय मुलीच्या अत्याचार प्रकरणातला आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. आरोपीची कुणालाही ओळख पटल्यास त्यांनी पाथर्डी पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. सातवीमध्ये शिकणारी पीडित मुलगी गेल्या शुक्रवारी शाळेला निघाली होती. यावेळी तिच्या आईनं रस्त्यावरून जाणाऱ्या एका दुचाकीस्वाराला थांबवून त्याच्या गाडीवरती बसवलं. मात्र त्यानंतर दुचाकीस्वारानं तिला निर्जनस्थळी नेऊन तिच्यावरती अत्याचार केला. एकीकडे नांदूर मध्यमेश्वर धरणातून 16,000 क्युसेकचा विसर्ग सुरू असल्यामुळे पाण्यानं अक्राळ विक्राळ रूप धारण केलेलं आहे. धरणालगतचा बंधारा जवळपास पाण्याखाली गेलेला आहे. मात्र अशा परिस्थितीत सुद्धा काही महाभाग जीव धोक्यामध्ये घालून सेल्फीसाठी बंधाऱ्याकडे धाव घेत आहेत. ABP माझानं या प्रकरणाचं वृत्त दाखवल्यानंतर पोलिसांनी बंधाऱ्यावरती सेल्फी काढणाऱ्यांवरती कारवाई करत तिथली वाहतूक बंद केली आहे. नाशिकमध्ये पावसाचा जोर कायम आहे. गोदावरी नदीची धोक्याच्या पातळीकडे वाटचाल सुरू असून गोदाकाठच्या सर्व गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नाशकातल्या गोदावरीच्या पात्रातली सर्व मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. जिल्ह्यातली सर्व धरणं 80% अधिक भरल्यामुळे गोदावरीत मोठ्या प्रमाणावरती पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गंगापूर धरणातून 12,000, दारणा धरणातून 16,000 आणि कडवा धरणातून 8,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बेळगावजवळ असलेल्या घटप्रभा नदीवरील गोकाक धबधब्याजवळ पर्यटकांची गर्दी पाहायला मिळते. धबधबा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडला आणि त्यामुळे धबधब्याला पाणी खूप आलेलं आहे. घटप्रभा नदीवरील ब्रिटिशकालीन झुलता पूल देखील पर्यटकांना आकर्षित करतो. पावसाळ्यामध्ये माती मिश्रित घटप्रभा नदीचं लालसर पाणी धबधब्याच्या रूपानं खाली कोसळतं. पालघरमधल्या खड्ड्यामध्ये बाईक आदळून खाली कोसळल्यामुळे जागृती होगाळे या महिला बाईक रायडरचा मृत्यू झालेला आहे. जागृती होगाळे डहाणू जव्हार रस्त्यावरून रायडिंग करत असताना त्यांची बुलेट खड्ड्यामध्ये आदळली आणि त्यामुळे त्या खाली कोसळल्या आणि गंभीर जखमी झाल्या. उपचारासाठी त्यांना रुग्णालयामध्ये नेत असताना त्यांचा मृत्यू झाला. वेती इथं काही दिवसांपूर्वी नवीन मोरी बनवण्यात आली होती आणि याच मोरीवरती मोठा खड्डा आहे. स्थानिक ग्रामपंचायतीनं इथं स्पीड ब्रेकर करावं म्हणून पत्रही दिलं होतं, त्याकडे सुद्धा प्रशासनानं दुर्लक्ष केलं. रायगडमध्ये मुलीला बुडताना वाचवायला गेलेले वडीलही पाण्यामध्ये वाहून गेलेत आणि यामध्ये वडिलांचा मृतदेह हाती लागला असून मुलीचा शोध सध्या सुरू आहे. कर्जत जवळच्या असाणे धबधब्यानजीक वडील प्रकाश बोराडे आपली मुलगी तेजस सोबत फिरायला गेले होते. मात्र ओढ्याच्या प्रवाहातून पलीकडे जात असताना मुलीचा तोल गेला आणि ती वाहून गेली. यावेळी मुलीला वाचवायला वडील गेले असता वडीलही वाहून गेले. जळगावच्या धवलतीर्थ धबधब्याच्या कुंड्यामध्ये पडून एका तरुणाचा मृत्यू झालेला आहे. योगेश राजेश्वर भोरे असं या तरुणाचं नाव असून तो 27 वर्षाचा आहे. राजेश्वर मूळचा नांदेड जिल्ह्यातील कुंडलवाडीचा रहिवासी आहे. वाढदिवसाच्या पार्टीसाठी मित्रांसोबत तो हा धबधबा पाहण्यासाठी आला होता. पाण्यामध्ये पोहताना पाण्याचा जोर वाढल्यानं तो कुंडामध्ये पडला आणि त्याचा त्या ठिकाणीच मृत्यू झालाय.
रत्नागिरीतल्या समुद्र किनाऱ्यावरच्या वस्त्यांना लाटांचा तडाखा सहन करावा लागतोय. रत्नागिरीच्या मिऱ्या, पंधरमाड, काळबादेवीसह गुहागरच्या वेळणेश्वर आणि मालवणच्या देवबाग समुद्रकिनारी फेसाळणाऱ्या लाटांचं तांडव सुरू आहे. तर किनारपट्टीवरच्या अनेक बागांमध्ये समुद्राचं पाणी शिरतंय. तर पंधरमाड भागातल्या सुरक्षा बंधाऱ्याला मोठं भगदाड पडलंय आणि त्यामुळे बंधाऱ्याचं काम झाल्याशिवाय मिरकरवाडा टप्पा 2चं काम होऊ देणार नाही असा इशारा स्थानिक ग्रामस्थांनी दिलाय. कोल्हापूरमध्ये पंचगंगेच्या पुरामध्ये BMW car वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. आंबेवाडीजवळच्या रेडेडोह परिसरामध्ये ही घटना घडली. कारमधील दोन जणांनी वेळीच बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यांचा जीव वाचलेला आहे. सध्या पावसामुळे कोल्हापूर रत्नागिरी महामार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे चालकानं पन्हाळ्याच्या दिशेनं जाण्याचा निर्णय घेतला. मात्र रेडेडोहजवळ पाण्याचा अंदाज न आल्यानं कार पुराच्या पाण्यामध्ये गेली. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी मदत कार्य सुरू करून बुडालेली कार बाहेर काढलेली आहे. पुण्यात NDAमध्ये नेव्हीचं प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यानं गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. आलोक जयस्वाल असं त्याचं नाव आहे. तो मूळचा 20 वर्षांचा आहे. मूळचा छत्तीसगड मधला असणारा आलेख गेल्या 2.5 वर्षांपासून खडकवासला इथं प्रशिक्षण घेत होता. अद्याप त्याच्या आत्महत्येचं कारण समजू शकलेलं नसल्याचं पोलिसांनी सांगितलंय. सध्या राज्यामध्ये सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का या गाण्यानं सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. राज्याचे माजी कामगार मंत्री, राष्ट्रवादीचे नेते आमदार हसन मुश्रीफ यांना देखील या गाण्यानं भुरळ घातलेली आहे. या गाण्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि मोदींच्या निर्णयावरती निशाणा साधण्यात आलेला आहे. यावेळी समोर उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्यांची दाद देत एकच हशा पिकला.
तुझा माझ्यावर भरवसा नाही काय? कर्जमाफीचा विषय कसा गोल गोल आणि फोल फोल. सोनू तुला गरीबाची नाही काळजी, तुमचा मोदीचा वर भरोसा नाही काय? मोदीचे आश्वासन गोल गोल, अच्छे दिनचा झाला झोल झोल, 15 लाखाचे झाले फोल फोल, सोनू तू मोदीला गोड बोल.
सामना या शिवसेनेच्या मुखपत्राला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी दिलेल्या मुलाखतीचा दुसरा भाग आज प्रसिद्ध करण्यात आलाय. सेना भाजप पक्षामधील मतभेदांवरती उद्धव ठाकरेंनी परखड उत्तर दिलेलं आहे. त्याचबरोबर कर्जमुक्ती झाली मात्र समृद्धी महामार्गामुळे शेतकऱ्यांचं वाटोळं होऊ देणार नाही असंही यांनी या मुलाखतीमध्ये म्हटलंय. शिवसेना भाजपमधील वाद चव्हाट्यावरती आल्यानं फक्त लोकांची करमणूक झाल्याचंही ते म्हणाले. जर शिवसेना शत्रू आहे तर मग चीन आणि पाकिस्तान कोण आहे असा सवाल त्यांनी मुलाखतीच्या माध्यमातून भाजपला विचारलाय.
समृद्धी महामार्गावरून उद्धव ठाकरेंनी फडणवीस सरकारविरोधात एल्गार पुकारलेला आहे, तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते आणि MSRDC मंत्री एकनाथ शिंदेंनी समृद्धी महामार्गाचं महत्त्व पटवून देणारं भाषण ठोकल्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा लाडमध्ये समृद्धी महामार्गाच्या सरळ खरेदी कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे हे बोलत होते.
मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण या सगळ्याला जोडणारा महामार्ग आहे. या राज्याच्या दृष्टीने एक क्रांती घडवणारा महामार्ग आहे. हा खऱ्या अर्थाने अर्थकारणाला चालना देणारा, या राज्याचा चेहरा मोहरा, किंबहुना देशामध्ये हा एक गेम चेंजर म्हणून प्रकल्प ठरणार आहे.
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करावी या मागणीसाठी पुन्हा एकदा सुकाणू समितीनं एल्गार पुकारलेला आहे. येत्या 15 ऑगस्टला राज्यामध्ये पालकमंत्र्यांना झेंडावंदन करू देणार नाही, तर 14 ऑगस्टला प्रत्येक जिल्ह्यातील मंत्र्यांना गावबंदी करून रास्ता रोको करू असा इशारा शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांनी दिलाय. शेतकरी संघटनांची सुकाणू समिती जनजागरणाची पहिल्या टप्प्यातील सांगता पुण्यामध्ये करण्यात आली आहे. मुंबईत होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चाला सुकाणू समितीनं पाठिंबा दिलाय. पुण्यामध्ये सुकाणू समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये शेतकरी नेते आणि सुकाणू समितीचे सदस्य रघुनाथदादा पाटील यांनी याबाबत माहिती दिली आहे. मुंबईमध्ये येत्या 9 ऑगस्ट रोजी मराठा क्रांती मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चाला शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी लढणाऱ्या सुकाणू समितीनं पाठिंबा दर्शवल्यानं आता मराठा मोर्चाला आणखीनच बळ मिळालंय. त्यामुळे मुंबईतील मोर्चाकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागलंय. राजू शेट्टी आणि सदाभाऊ खोत यांच्यात सुरू असलेल्या वाघयुद्धाची राजकीय वर्तुळामध्ये चांगली चर्चा सुरू आहे. अशातच सदाभाऊ खोत पक्ष सोडून जाणार नाही असा विश्वास राजू शेट्टींनी व्यक्त केल्यामुळे सगळ्यांच्याच आता भुवया उंचावलेल्या आहेत. माढामध्ये आयोजित एका कार्यक्रमामध्ये बोलताना राजू शेट्टींनी सदाभाऊ खोतांसंदर्भात सकारात्मक विधान करताना सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. डेंग्यूच्या अळ्यांनी नाशकातल्या जिल्हा रुग्णालयातल्या अस्वच्छतेची पोलखोल केलेली आहे. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातच डेंग्यूच्या अळ्या सापडल्यामुळे आरोग्य विभागाचं पितळ उघडं पडलंय. फक्त जिल्हा रुग्णालयच नव्हे तर सिक्युरिटी प्रेस, उत्पादन शुल्क विभाग, ST महामंडळ ही कार्यालये देखील डेंग्यूच्या अळ्यांचं माहेरघर असल्याचं समोर येत आहे. डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी नाशिकमध्ये करण्यात आलेल्या पाहणीनंतर हे धक्कादायक वास्तव समोर आलंय. पालघरच्या दादडे गावामध्ये जमिनीच्या वादातून दोन गटामध्ये झालेल्या हाणामारीमध्ये एकाचा मृत्यू झालाय. काशीनाथ बाबजी करबट असं मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. तर जवळपास 12 जण जखमी झालेत. परिसरामध्ये जमीन लावणीवरून झालेल्या वादामध्ये करबट आणि बर्फ परिवारामध्ये तुफान हाणामारी झाली. जखमींवरती विक्रमगड ग्रामीण रुग्णालयामध्ये तर काही जणांना ठाण्याच्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या प्रकरणी अद्याप कोणावरही गुन्हा दाखल झालेला नाहीये.
राज्यात काही महिन्यांपूर्वी सत्ताधारी भाजपला मिळालेल्या आश्चर्यकारक निकालांचा बुरखा बुलढाणा जिल्हा परिषद जिल्हाधिकारी कार्यालयानंच फाडलेला आहे. बुलढाण्यातील सुलतानपूर जिल्हा परिषदेची फेब्रुवारी महिन्यामध्ये निवडणूक झाली होती. मात्र नारळासमोरचं बटन दाबल्यास कमळाच्या चिन्हावरती लाईट लागल्याचा चौकशी अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयानं दिलाय. माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगले यांना माहितीच्या अधिकारामध्ये बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयानं ही माहिती दिली आहे. ABP माझाच्या माझा सन्मान सोहळ्यामध्ये नवरत्नांचा गौरव करण्यात आलेला आहे. कला, लोककला, समाजकार्य, विज्ञान, उद्योग, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील गुणवंतांना माझा सन्मान बहाल करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि प्रख्यात अभिनेते अजय देवगण, ABP माझाचे संपादक राजीव खांडेकर अशा मान्यवरांच्या हस्ते या रत्नांना सन्मानित करण्यात आलंय. या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रक्षेपण येत्या शनिवारी संध्याकाळी 7 ते 10 या वेळेमध्ये आपण पाहू शकाल. माझा सन्मान कार्यक्रमामध्ये यंदा ज्या 9 रत्नांना गौरव करण्यात आलेला आहे त्यावेळी जगप्रसिद्ध पर्कशनिस्ट शिवमणी यांच्या अदाकारीनं कार्यक्रमाला रंगत आणलेली होती. पाहूयात.